मॉर्निंग. आत्ता वाजले तर पाच वाजत आलेत, चार वाजून सत्तावन्न मिनटं झालीत. तर आपल्याला जायचं आहे बीडला ट्रिप खाली करायला. आंघोळ वगैरे केली, चहा प्यायचा आता आणि निघायचं आहे. जायला साडेपाच वाजतील तिथं गाडी घ्यायची मग निघायचं डायरेक्ट बीडला. तर चला आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर भेटूया पुढं पुढं, जसं जाईल तसं दाखवतो मी तुम्हाला कसं जायचं कसं नाही. तर चला जाऊया. हे बघा अंधाराच्या बाहेर मॅडम उठून बसलेले आहेत. <laughs> चहा बनवला मॅडमनी. तर चला जाऊया, चहा पिऊ आणि निघूया आपण. तर मित्रांनो मी आहे सध्या बायपासला. बघू शकतो वातावरण झालंय कसं, एकदम धूर धूर झालं, धुवा धुवा. बघू शकता कसं काय वातावरण. मग तर चला जायचंय. तो वॉशरूमसाठी थांबलो होतो, बघूया लगेच.
तर मित्रांनो या ठिकाणी गाडी खाली करायला लावलेली आहे, तुम्ही बघू शकता गाडी खाली होते. इकडे पेट्रोल पंपावर होतो आम्ही, बघू शकता तुम्ही. इथं गाडी पलीकडे आणि अलीकडे मी बसलेलो या ठिकाणी. आणि हा काहीतरी दाखवत होता मला, काहीतरी गाणं वगैरे फोटो, हा त्यांच्या जोडीचा फोटो. आणि हे दोन संडे हे बोंबलत फिरवते बघा तुम्ही, <laughs> कुदळते ते सारखे. तर हे बघू शकता, हे बाबळीचं झाड फांदी तोडली आणि पळत एक मागे एक. पाऊस चालू होता, सटकतीन सटकतीन म्हणलं तरी पण ऐकत नव्हते. हे पुढं पळाला हा एक त्याच्या मागं आणि हा तिसरा पण त्याच्या मागं. मी मस्त चाललो होतो, व्हिडिओ काढत यांचा, म्हणलं मजा घ्यावं आपण थोडी. मग आता त्यांना कळलं मी व्हिडिओ काढतोय म्हणून, काढून थोड्या वेळाने नंतर मग ते हे केलं नाही त्यांनी. तर चला आपण जाऊया त्यांच्या मागं. चाललो होतो आम्ही चहा प्यायला, मग गाडीच काम होतं बॅटरीचं. तर याला काय याच्या काय डोक्यात आलं काय माहिती, हा चढला पाण्याच्या टँकरवरती. आणि आमचं काम चालू होतं गाडीचं, डायनामा काढून दिलं होतं, त्यामुळं गाडी उभाच होती. हा इकडं त्याचे व्हिडिओ फोटो काढतोय आणि मी बसलो होतो खाली निवांत. आणि तो दुसरा संडे एक तर बघू शकता तुम्ही, मला तर मोबाईल चार्जिंग लावून मस्त हे गाणं म्हणून हा येणारच होता खाली. तर चला निघा.
मित्रांनो आत्ता वाजले ते जवळपास दीड वाजलेले आहेत. तुम्ही बघू शकता पाऊस चालू आहे. आता गाडी लावली डेपो इथं घरी. अं, माझी गाडी डेपोला आहे, सकाळी लावलेली. आणि आता चाललो घरी. घरी जायला एक पंधरा वीस मिनिटं लागतील. थंडी वाजत बघू शकता रस्त्याने कोणीच नाही, कोणीच नाही. लय थंडी वाजते.
हा, रात्री तिकडं बीडला गेलो, बीडच्या पुढं अं, काम केलं गाडीचं. कुत्रं होतं म्हणून चावतं, आता पळालो मागं. काम केलं, टाइम झाला, त्यामुळं काय उशीर झाला. आता चढ चढ चालू आहे. चला जाऊया. अं, जोडीदाराची गाडी घेतली आणि चाललोय मी. एक पण माणूस नाही, एक पण कसलंच काय करावं. तर चला जाऊया घरी. डायरेक्ट घरी गेल्यावर भेटू. काय तर नाही का.